आपण नवीन फळा बसवला शाळेत आणि आता क ची बाराखडी आज पहिल्यांदा शिकवली आणि इथं आपल्याला काढून दाखवते. क पण कला का ना का. क पहिली वेलांटी काढ. कला पहिली वेलांटी की. शाबास. क काढ परत. क कला दुसरी वेलांटी काढ. दुसरी वेलांटी की म्हण. की म्हणून काढ. म्हणायचं की. क कला पहिला उकार कु. काढ पहिला उकार. क कला दुसरा उकार कू. हा असा काढायचं, उलटा असा काढायचा कू. हां क
पान काढतो.
के कै.
काय कर ना देखाड.
कै बरोबर. खूप छान. पहिला दिवसावर काजीला शिकवल्याचा कशी काढते बघा. को एक काना एक मात्रा. काना काढ. हां उभा काना, असा काना. परत काही काढला. हे झालं कौ. कम कहा. छान. हे बघ, हे कौ झालं. को राहिला को. कला एक काना एक मात्रा. हे राहू दे, हे राहू दे. हे बरोबर आहे. को काढ. को क काढ. क क काढ. क क लेख क. हां एक काना
एक रेषी काढ.
एक काना.
एक रेष.
हां आणि एक मात्रा.
एक मात्रा दे.
एक मात्रा. हां ह्याला को, ह्याला को. शाबास. दाखव सगळ्यांना. पुढं जा, जा पुढं दाखव सगळ्यांना. हे बघ, बघा रे. जा पुढं जा.
जाईन देखाड.
हे बघ असं लिहायचं. दाखव सगळ्यांना. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बघू.
असं काढायचं बरं का. छान छान काढलं बघा तिने. आज पहिलाच दिवस लावलाय फळ्याचा आपल्या. बघा यांनी पण किती छान काढले. हे बघ, वा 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 वा, खूप छान, शाबास, मस्त रे. तू बघू कसं काढलंय. छान छान काढा बघू. यांनी पण छान काढले. बघू रे, बघू तुझी पाटी. छान काढ, अजून नीट काढ बघू तू. हां, शाबास. लिही बरं. छान. हे आपले मास्तर डेमसिंग पावरा, मास्तर जी की जय हो.
जय हो.